Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाची. तुम्हाला माहिती असेल, नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस उद्या आहे. उद्याचा दिवस मोदींच्या दृष्टीने, भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने आणि मोदी समर्थकांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. देशामध्ये हा वाढदिवस अगदी महोत्सवासारखा साजरा होईल याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. भारतीय जनता पार्टी ही मोठी इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीचा ते इव्हेंट करतात. मोदींच्या वाढदिवसाचं तर सांगायलाच नको. आधीपासूनच मोदींच्या वाढदिवसासाठी काय काय केलं पाहिजे याचं सगळं नियोजन भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. उद्या प्रत्येक राज्यात कार्यक्रम होणार आहे. तुम्हाला माहिती असेल तर माय मोदी स्टोरी, माझ्या आयुष्यातले मोदी, असं भाजपच्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना, सर्वांना फेसबुकवर किंवा सोशल मीडियावर इतरत्र लिहायला सांगितलेलं आहे. आज मी एका बातमीमध्ये यातल्या काही स्टोऱ्या वाचल्या. अर्थातच मोदींची स्तुती करणाऱ्या स्टोऱ्या आहेत. मोदी आम्हाला नेते म्हणून कसे आवडतात, मोदी आमच्या आयुष्यात कसे आले, मोदींना माहीत नव्हतं माझं लग्न झालं आणि मग ऐनवेळी त्यांना कळल्यावर त्यांची काय प्रतिक्रिया होती वगैरे, अशा सगळ्या वैयक्तिक कहाण्या या माय मोदी स्टोरीमध्ये आहेत. पण असंख्य अशा स्टोऱ्या सोशल मीडियावर व्हायरल होणार आहेत आणि व्हायरल केल्या जाणार आहेत, हे लक्षात घ्या. एखाद्या नेत्याची प्रतिमा जर घडवायची असेल, अर्थात मोदींची प्रतिमा घडवण्याचा हा सुरुवातीचा काळ नाही आहे, मोदींची प्रतिमा घडलेली आहे, आता फक्त ती महिमामंडित केली जाते, एवढं लक्षात घ्या. त्यांचं जे ग्लॅमर आहे, त्यांची जी लोकप्रियता आहे ती वाढवण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा उपयोग होतोय. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने एक महत्त्वाची गोष्ट केली आहे की उद्यापासून, उद्या आहे 17 सप्टेंबर, उद्यापासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत, म्हणजे मोदींच्या जन्मदिनापासून ते महात्मा गांधी जयंतीपर्यंत 15 दिवस हा सेवा पंधरवडा पाळला जाईल. या निमित्ताने भाजपने एक महत्त्वाचं वैचारिक पाऊल उचललंय असं म्हणायला हरकत नाही. ते नरेंद्र मोदींना थेट महात्मा गांधींशी कनेक्ट करतायत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर. मला गंमत वाटते, काळ कसा बदलला आहे पहा, की ज्या लोकांवर, म्हणजे ज्या मोदींवर किंवा मोदींची मातृसंघटना राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर नथुराम गोडसेचे समर्थक असल्याचे आरोप झाले, तेच आता नथुराम गोडसेला बाजूला सारून महात्मा गांधींना आपलंसं करताय. म्हणूनच नरेंद्र मोदी ते महात्मा गांधी असा हा पंधरवडा भारतीय जनता पक्षाने आखलेला आहे. याशिवाय अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रम होणार आहेत. जोरजोरात होईल. मोदींचा मतदारसंघ आहे वाराणसी, तिथे गंगा आरती होणार आहे. तिथे असंख्य कार्यक्रम भाजपचे वेगवेगळे नेते करणार आहेत आणि मोदींवर आपला प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करणार आहेत. ओडिसामध्ये भुवनेश्वरला 75 लाख लोक रोपं, माफ करा, 75 लाख रोपं सरकारतर्फे लावली जाणार आहेत. बिहारमध्ये मोदींवरची एक फिल्म आहे, पूर्वीच केलेली आहे, डॉक्युमेंटरी आहे, तिचं नाव आहे चलो जीतते है. मोदींच्या बालपणावर ही डॉक्युमेंटरी आहे आणि मोदींचं सगळं बालपण कसं संघर्ष होतं, कसं प्रेरणादायक होतं असं या डॉक्युमेंटरीत दाखवायचा प्रयत्न केला आहे. मोदी पंतप्रधान होईपर्यंत आपल्याला काय त्यांचं बालपण काय होतं, प्रेरणादायी होतं की आणखीन कसं होतं हे काय माहीत नव्हतं. पण एकदा माणूस मोठा झाला की अनेक कहाण्या तयार होत्या, अनेक दंतकथा तयार होतात. तशा मोदींच्या बालपणाविषयी झाल्या, जसं चहा विकणारे मोदी याविषयी दंतकथा तयार झाली, खरं की खोटं आपल्याला माहीत नाही. तसं मोदी गरिबीतून येऊन कसे पुढे गेले याची एक दंतकथा तयार झाली, ही या मोदींच्या बालपणावरच्या कहाणीमध्ये आहे. बिहारमध्ये ही डॉक्युमेंटरी सर्व दाखवली जाणार आहे. त्यानंतर पश्चिम बंगालमध्ये सुद्धा, ममता बॅनर्जी राज्यात सुद्धा सिलिगुडीमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाने तरुणांसाठी धावण्याची स्पर्धा आयोजित केलेली आहे. महाराष्ट्राने तर आजच जाहिरात दिली आहे, तुम्ही बघितलं असेल, पूर्ण पान जाहिरात आहे वर्तमानपत्रामध्ये. महाराष्ट्राच्या आरोग्य खात्यातर्फे स्वस्थ नारी सशक्त परिवार अशी मोहीम पुढचे 15 दिवस चालवली जाणार आहे. अर्थात स्वस्थ नारी सशक्त परिवार ही मोहीम खरं तर वर्षभर चालवण्याची आहे, आयुष्यभर चालवण्याची आहे, ती का चालवली जात नाही महाराष्ट्र सरकारतर्फे हा प्रश्न आपण विचारायचा नाही. मोदींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने स्वस्थ नारी सशक्त परिवार ही मोहीम चालवली जाणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. एकूण सांगण्याचा हेतू का हा की असंख्य कार्यक्रम होतील, राष्ट्रीय लाचारीचा महापूर येईल असं मला वाटतं. बघा, लाचारी हा आपला राष्ट्रीय दुर्गुण झालेला आहे असं माझं म्हणणं आहे. म्हणजे गेल्या 10 वर्षात लाचारीच्या अनेक लाटा आपण पाहिलेल्या आहेत मोदींच्या निमित्ताने. जे स्वतःला मोदी समर्थक म्हणतात त्यांनी काय काय उपद्व्याप केले. मोदीची तुलना परमेश्वराशी केली, मोदींची तुलना देशाशी केली, मोदींची बदनामी म्हणजे देशाची बदनामी असं सांगायचा प्रयत्न केला. त्यामुळे लाचारीच्या असंख्य लाटा आपण पाहिलेल्या आहेत. त्याच लाटापैकी आणखी एक लाट उद्या आपल्याला बघायला मिळणार आहे याविषयी शंका नाही आहे. परंतु या वाढदिवसाच्या कार्यक्रमापैकी काही कार्यक्रम अत्यंत वादग्रस्त झालेले आहेत. उदाहरणार्थ दिल्ली सरकारने आपल्या सरकारी शाळांमधून विद्यार्थ्यांना ग्रीटिंग्स तयार करायला सांगितली. पंतप्रधान मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारी ग्रीटिंग्स तयार करा. हा जो दिल्ली सरकारचा आदेश आहे तो लहान मुलांना राजकारणासाठी वापरण्याचा प्रकार आहे असा आरोप काही पालकांनी केलेला आहे. विरोधी पक्षांनी सुद्धा याला विरोध केलेला आहे. तुम्हाला काय राजकारण करायचं आहे, तुम्हाला काय तुमच्या नेत्याचं कौतुक करायचं आहे ते जरूर करा, पण त्यासाठी शाळेतल्या मुलांना वापरू नका. त्यामुळे दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्या सरकारचा हा आदेश वादग्रस्त झालेला आहे. याशिवाय रेखा गुप्तांनी आणखी एक आवाहन केलं, तेही खूप वादग्रस्त झालेलं आहे, विशेषतः बंगाली लोकांमध्ये. याचं कारण आता दुर्गापूजेचा उत्सव येणार आहे, नवरात्रोत्सव येणार आहे. नवरात्र जशी गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात साजरी होते, अर्थात मुंबई महाराष्ट्रात पण हल्ली होते, तशीच बंगालमध्ये दुर्गापूजा साजरी होते. दिल्लीमध्ये दुर्गापूजेचे अनेक पेंडॉल लागतात. या पेंडॉलमध्ये मोदींचा फोटो दुर्गा मातेच्या पायाजवळ, मी तुम्हाला सांगतो, चित्तरंजन पार्क म्हणून दिल्लीत भाग आहे, तिथली दुर्गा पूजा ही सगळ्यात मोठी मानली जाते. या चित्तरंजन पार्कच्या दुर्गा पूजेच्या आयोजकांनी या प्रकाराला साफ विरोध केलेला आहे. असला आम्ही काही करणार नाही, दुर्गा मातेच्या पायाशी असेल किंवा आणखी कुठे असेल, आम्ही काय मोदींचा फोटो ठेवणार नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. किमान कोणीतरी लाचारीला विरोध करतोय हे महत्त्वाचं आहे. पण मोदींनाही दोष देण्यात अर्थ नाही, कारण लाचारीची ही परंपरा जी आहे ती आज सुरू झालेली नाही या देशामध्ये. राजकीय लाचारी मी म्हणतो, समाजामध्ये लाचारी वेगवेगळ्या स्वरूपामध्ये असते. लोक पाठीचा कणा अनुभवण्यापेक्षा आणि दाखवण्यापेक्षा लाचार होणं अधिक पसंत करतात, कारण लाचारीमुळे आपला फायदा अधिक लवकर होऊ शकतो असं या मंडळींना वाटतं. लाचारीमध्ये एक व्यवहारही असतो, एक चतुरपणा, एक चलाखपणा असतो. काही लोक लाचारीचा आव आणून सगळं करतात आपल्या पदरात काही फळं पाडून घेण्यासाठी असो. पण हा रोग जो आहे लाचारीचा तो खूप जुना आहे, लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे अगदी स्वातंत्र्यपूर्व काळात सुद्धा काँग्रेस नेत्यांच्या भोवती लाचारी करणारे कार्यकर्ते अनेक होते. अर्थात त्या काळातल्या काँग्रेस नेत्यांचे पाय जमिनीवर होते, त्यामुळे या लाचार कार्यकर्त्यांना फारसं कोणी विचारत नव्हतं, गांधीजी तर किंमत देतच नव्हते. पण नेहरू पंतप्रधान राज्यातल्या काँग्रेस नेत्यांनी केला, नेहरूंनी त्याला फारशी भीक घातली नाही. राजकारणात लाचारीला प्रतिष्ठा मिळाली ही इंदिरा गांधींच्या काळामध्ये, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
आज जर मोदींच्या लाचारी, मोदींवर कोणी लाचारीला प्रतिष्ठा देण्याचा आरोप केला तर ते मागे बोट दाखवतील, नेहरूंकडे बोट दाखवली, पण नेहरूंनी लाचारीला कधी प्रतिष्ठा दिली नाही. लाचारीला प्रतिष्ठा इंदिरा गांधींच्या काळात मिळाली, कारण इंदिरा गांधींनी महत्त्वाच्या सत्तास्थानावर आपले चमचे नेमले आणि हे चमचे निव्वळ लाचारी करत होते. म्हणजे इंडियन नॅशनल काँग्रेसचे अध्यक्ष देवकांत बारुआ यांनी म्हटलं की इंदिरा is India. आज जे होतंय मोदी is India, त्याच प्रकारचं विधान आहे. त्यानंतर इंदिरा गांधींच्या भोवती जी चांडाळ चौकडी तयार झाली होती, संजय गांधी असतील, विद्याचरण शुक्ला असतील, सिद्धार्थ शंकर रे असतील, हे सगळे लोक जे असते, RK Dhawan असतील, हे सगळे लोक आपापल्या स्वार्थासाठी लाचारी करत होते, असं आता इतिहासात घडलेल्या घटनांवरून दिसतंय. लाचारीचा हा काँग्रेसमधला जो धडा आहे तो भाजपने, विशेषतः नरेंद्र मोदींच्या भाजपने चांगला गिरवलेला आहे. कारण मला नाही वाटत की वाजपेयींच्या किंवा अडवाणींच्या काळामध्ये एवढ्या थराला गेली होती लाचारी भाजपमध्ये, पण आता मोदींचे गुणगान करणं, मोदींचं गुणवर्णन करणं आणि आपल्या पदरात काहीतरी पाडून घेणं ही भाजपमधल्या बहुतेक नेत्यांची, कार्यकर्त्यांची नीती दिसते, हे लक्षात घ्या. सांगण्याचा हेतू हा आहे की लाचारी हा जुना गुण आहे, त्याला मोदींनी सुस्थापित केलेला आहे भारतीय जनता पक्षामध्ये आणि समाज मनामध्ये सुद्धा. म्हणजे आता मोदी समर्थक काय लाचारी करतात, मोदी समर्थक किती वेडेपणा करतात, हे काय मी सांगायची गरज नाहीये. रोज आपल्याला फेसबुकवर किंवा ट्विटरवर दिसतंय. एक लक्षात घ्या, पूर्वीच्या काळी लाचारी होती, लाचारीवर टीका करणे होती, पण टीका करणाऱ्यांवर शाब्दिक हल्ले ज्या प्रकारे होतात, ज्या प्रकारे ट्रोलिंग केलं जातं, ते पूर्वीच्या काळी होत नव्हतं. ती मोदी काळाचीच देणगी आहे, हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. असो, मी तुम्हाला सांगतो वादग्रस्त जे आदेश आहे दिल्ली सरकारचे त्याविषयी, पण ही जी लाचारी आहे केवळ राजकीय नेते करतात असं नाही. लक्षात घ्या, गेली 10 वर्ष गोदी मीडिया आहे, देशातला जो मीडिया आहे तो लाचारीच करतोय. उद्याच्या मोदींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने टाइम्स ऑफ इंडियाने <laughs> लाचारी करून पैसे कमवण्याची युक्ती शोधून काढलेली आहे. टाइम्स ऑफ इंडियाने एक जाहिरात दिलेली आहे. काल खासदार महुआ मोईत्रा यांनी ही जाहिरात ट्विटरवर टाकली आणि प्रश्न विचारला, अरे कोणता देश आहे हा? हा काय नॉर्थ कोरिया आहे का? कारण नॉर्थ कोरियामध्ये हुकुमशाही आहे आणि हुकुमशहाचं लांगुल चालन सगळे करत असतात, त्याप्रमाणे तुम्ही इथे करताय का? कारण टाइम्स ऑफ इंडियाने अशी जाहिरात टाकली की तुम्हाला मोदींना वाढदिवसाच्या दिवशी शुभेच्छा द्यायच्या आहेत का?
तर तुम्ही आमच्या रिस्पॉन्स डिपार्टमेंटशी संपर्क साधा. आता रिस्पॉन्स डिपार्टमेंट म्हणजे काय? रिस्पॉन्स डिपार्टमेंट म्हणजे टाइम्स ऑफ इंडियाचं ॲडव्हर्टायझिंग डिपार्टमेंट. याचा अर्थ असा होतो की तुम्ही आमच्याकडे मोदींना शुभेच्छा देणारी जाहिरात द्या. म्हणजे मोदींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने टाइम्स ऑफ इंडिया आता पैसे कमवण्याचा उद्योग करणार आहे. आणि अनेक मोठे पेपर्स, केवळ टाइम्स ऑफ इंडियाला दोष का द्या, अनेक मोठे पेपर्स, मराठी पेपर्स, हिंदी पेपर्स भरपूर जाहिराती छापतील, शुभेच्छांचे संदेश छापतील आणि मोदींच्या निमित्ताने आपली तिजोरी जी आहे ती गरम करून घेतील, याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. NDTVने आजच बातमी दिली आहे की या देशातली जेन झेड जी आहे, जेन झी, आपण ऐकलं जेन झी, नेपाळच्या उठावापासून जेन झीने उठाव केला, जेन झीने उठाव केला, हा उठावात हायजॅक कसा झाला हेही आपण एक व्हिडिओ बनवला, तोही तुम्ही ऐकला असेल. ही जी जेन झी आहे यातले 60% जे तरुण आहेत हे मोदींचं कौतुक करतात, मोदींना पाठिंबा देतात आणि अशी बातमी त्यांनी छाप दिलेली आहे आज. आणि या बातमीमध्ये नेपाळच्या जेनझीचा पण उल्लेख केलेला आहे. म्हणजे जशी नेपाळमध्ये जेनझी अस्वस्थ आहे तशी भारतात नाही असं त्यांना सांगायचं आहे. असं भारतात पुढे काय होईल, जेनझी अस्वस्थ का नाही, बेकारी असून सुद्धा उद्रेक का होत नाही, असंतोष असून सुद्धा मोठा उद्रेक का होत नाही, ह्या सगळ्या विश्लेषणाच्या गोष्टी आहेत. पण आज मोदींचा वाढदिवस आहे आणि हे सगळं मोदींच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन, जो मी ज्याला लाचारीचा राष्ट्रीय महोत्सव म्हणतोय, त्याविषयी सांगितल्यावर मला एका विषयाविषयी बोलायचं तुमच्याशी. तो विषय आहे की मोदी उद्या 75 वर्षाचे होत आहेत, ते निवृत्त होणार का? हा प्रश्न खरं तर मीडियाने विचारायला हवा. नेहरू नंतर कोण हा प्रश्न नेहरू जिवंत असताना विचारला जात होता, इंदिरा गांधीनंतर कोण हा प्रश्न त्या असताना चर्चा झाली होती या प्रश्नाची. मुद्दा असा आहे, हा प्रश्न अशासाठी येतो की 75 वर्षाचं झाल्यावर राजकीय नेत्यांनी निवृत्त व्हायला पाहिजे हा अलिखित नियम मोदींनीच आणला होता, म्हणून नाहीतर आम्ही हा प्रश्न विचारला नसता. मनमोहन सिंग होते 80च्या वर, ते फिट होते, ते काम करत होते, जे फिट आहे त्यांनी राहायला काय हरकत आहे, असं उलट प्रश्न जे लोक विचारतात त्यांच्यासाठी सांगतो, हा प्रश्न मोदींनीच निर्माण केलेला आहे. याचं कारण 75 वर्षानंतर निवृत्त व्हायला पाहिजे हा नियम नरेंद्र मोदींनी लालकृष्ण अडवाणींना लावला, मुरली मनोहर जोशींना लावला, तिथे कर्नाटकामध्ये येडियुरप्पांना लावला, सुमित्रा महाजनना लावला. त्याही 75 वर्षाचं झाल्यावर त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. येडियुरप्पांना बाहेर घालवलं होतं 75 वर्षाचे म्हणून, शेवटी नाईलाज म्हणून त्यांना पुन्हा आणण्यात आलं. पण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी 75 नंतर, म्हणजे खूप नंतर खरं तर ते त्यांचं वयच झालं होतं, त्यांना मार्गदर्शक मंडळात घालण्यात आलं, ज्या मार्गदर्शक मंडळाचं मार्गदर्शन मोदींनी कधीही घेतलेलं नाही, हे लक्षात घ्या. सो मुद्दा आहे की उद्या मोदी 75 वर्षाचे होत आहेत, तर मोदी निवृत्त होतील का हा प्रश्न आहे, होणार की नाही? मी तुम्हाला सांगतो, आज जो काय अंदाज येतोय त्यावरून नरेंद्र मोदी निदान 2029 पर्यंत तरी निवृत्त होणार नाहीत. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मध्ये मोठी चर्चा चालली होती, कारण मोहन भागवत असं म्हणाले 75 नंतर नेत्यांनी नव्या लोकांना संधी द्यायला पाहिजे. आता ते मोहन भागवत कशासाठी बोलले, कोणत्या संदर्भामध्ये बोलले हा प्रश्न वेगळा, पण थोड्याच दिवसांनी मोहन भागवतांनी आपलं हे विधान मागे घेतलं आणि मी काय स्वतःबद्दल बोललो नव्हतो असं ते म्हणाले, किंवा इतर कोणत्या नेत्याबद्दल बोललो नव्हतो असंही ते म्हणाले, मी आपलं एक जनरल बोललो होतो. याचं कारण उद्या मोदींचा वाढदिवस आहे, पण काही दिवसापूर्वी मोहन भागवतांचा 75वा वाढदिवस साजरा झालेला आहे. म्हणजे निवृत्त जर व्हायचं असेल, म्हणजे जर संघाला असं वाटत असेल 75व्या वर्षी पुढाऱ्यांनी नेत्यांनी निवृत्त व्हायला पाहिजे, तर आधी मोहन भागवतांना व्हावं लागेल, मग मोदींना सांगता येईल की तुम्ही निवृत्त व्हा. मोहन भागवतांनी आपलं विधान मागे घेतलं सराईतपणे, आणि मी काय दुसऱ्या नेत्यांबद्दल बोलत नव्हतो, आणि संघामध्ये सुद्धा लोक फिट असतील तर कितीही वयापर्यंत काम करू शकतात असं म्हणून त्यांनी हा 75चा मुद्दाच संपवून टाकलेला आहे. प्रश्न असा येतो की ठीक आहे, तुम्ही 75 झालात तरी तुम्ही फिट आहात, तुम्ही दिवसभर काम करू शकता, तुमच्यामध्ये उत्साह आहे, तुमच्यामध्ये एनर्जी आहे, तुमचं योगदान संघटनेला महत्त्वाचं वाटत असेल, तुम्ही राहू शकता. हा साधा नियम आहे. कुणी असं म्हणू शकत नाही की हा माणूस 75 वर्षाचा आहे त्याला बाद करा. मुद्दा असा आहे, तुम्ही इतर नेत्यांना जो नियम लावलात, म्हणजे मोदींनी अडवाणींना जो नियम लावला, मुरली मनोहर जोशींना जो नियम लावला, जो सुमित्रा महाजनना नियम लावला, तो नियम मोदी स्वतःला का लावणार नाहीत हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. मोदींच्या दुटप्पीपणाचं हे उदाहरण आहे का? तर 100% आहे. जर मी इतरांना नियम लावतो तर तो स्वतःला लावला तरच मी प्रामाणिक आहे असं म्हणता येईल ना. स्वतःची जेव्हा वेळ येईल, मी जेव्हा 75 वर्षाचं होईन तेव्हा मी सत्तेचं पद सोडणार नाही, मी पंतप्रधान पद सोडणार नाही. इतरांना मात्र सांगत बसीन की तुम्ही 75 झाल्यावर तुम्ही निवडणुका लढवू शकता नका, तुम्ही आराम करा वगैरे वगैरे. तेव्हा 100% मोदींचा हा दुटप्पीपणा आहे. पण मोदींचा हा दुटप्पीपणा चालून जातो याचं कारण आज रासव संघाकडे किंवा भाजपकडे मोदींचा पर्याय उपलब्ध नाही हे लक्षात घ्या. मोदींचा पर्याय उपलब्ध नाही म्हणून अमित शहा सतत सांगतायत की 2029 पर्यंत मोदी पंतप्रधान राहतील. 2029 नंतर काय होईल हे सांगता येत नाही, म्हणजे आपल्याला सांगता येत नाही. अमित शहाना माहिती असेल 2029 नंतर काय होणार आहे, पण 2029 पर्यंत म्हणजे आता 2025 चालू आहे, 4 वर्ष तरी हा मुद्दा संपवून टाकलेला आहे भाजपने, अमित शहाने, संघाने. आणि आता संघ आणि भाजपमध्ये, संघ आणि मोदींमध्ये, भाजप म्हटल्यावर काय, मोदींमध्ये मध्यंतरी जे मतभेद होते ते आता दूर झालेले दिसत आहेत. म्हणजे असं झालं की मोदींनी भेट दिली संघ मुख्यालयाला काही महिन्यांपूर्वी, त्यानंतर परवा मोहन भागवतांच्या वाढदिवसाच्या दिवशी सर्व वृत्तपत्रांमध्ये, राष्ट्रीय वृत्तपत्रांमध्ये इंग्रजी, मराठी, हिंदी मोदींचा मोहन भागवतांचा गौरव करणारा लेख आला. आजपर्यंत कधीही मोदींनी संघावर लेख लिहिला नाही, मोहन भागवतांवर लेख लिहिला नाही. <clears throat> आता ते म्हणतील की मोहन भागवत 75चे झाले म्हणून आम्ही लेख लिहिला वगैरे वगैरे. कदाचित उद्या मोदींवर मोहन भागवतांचा लेख येईल, मला माहीत नाही, पण येऊ शकतो. म्युच्युअल ॲप्रिसिएशन <laughs> असेल तर हा येऊ शकतो. पण मोहन भागवतांचं कौतुक करणारा लेख मोदींनी लिहिला तेव्हाच हा संदेश गेला. काँग्रेसच्या काही खासदारांनी हे म्हटलं पण की मोदी काय निवृत्त होत नाही. ज्या अर्थी मोदींनी मोहन भागवतांचा गौरव केला त्या अर्थी मोहन भागवत आता मोदींना काय सांगणार नाहीत की तुम्ही निवृत्त व्हा म्हणून. तेव्हा ही गंमत आहे. मोदी निवृत्त का होणार नाहीत? कारण मोदींसारखा करिश्मा असलेला, मोदींशी मतभेद असले तरी मान्य करावं लागतं की मोदी लोकप्रिय आहेत, मोदींकडे एक करिश्मा आहे, त्यांनी प्रयत्नपूर्वक आपली प्रतिमा उभी केलेली आहे 2014 पासून राष्ट्रीय पातळीवर आणि 2014च्या आधी गुजरातच्या पातळीवर. एक हिंदुत्ववादी नेता म्हणून, आक्रमक हिंदुत्ववादी नेता म्हणून, स्ट्रॉंग लीडर म्हणून ही प्रतिमा त्यांनी प्रयत्नपूर्वक उभी केलेली आहे. मोदींच्या नंतर कुणाची नावं घेतली जातात? मी मागेही एकदा तुम्हाला सांगितलं होतं, मोदींच्या नंतर अमित शहा आहेत, योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत आणि संघातल्या काही लोकांना, संघातल्या काही वरिष्ठ लोकांना असं वाटतंय की मोदींचा खरा उत्तराधिकारी हे देवेंद्र फडणवीसच आहेत. अमित शहा आहेत, अमित शहांचा दरारा आहे, अमित शहांचा धाक आहे, अमित शहांची चांगली पकड आहे प्रशासनावर, पण तरीसुद्धा मोदींची प्रतिमा आणि अमित शहांची प्रतिमा याची तुलना होऊ शकत नाही. मोदींनंतर मोदींची जागा अमित शहा घेऊ शकतील का? अमित शहांविषयी धाक असला, जरब असली तरी ते लोकप्रिय आहेत का, हा मुद्दा संघाच्या ज्येष्ठ नेत्यांच्या मनात आहे.
योगी आदित्यनाथांना करावं असं म्हटलं तर त्यांची भगवी प्रतिमा जी आहे, त्यांचे भगवे कपडे, आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची इमेज काय होईल? म्हणजे यांना हिंदू राष्ट्र करायचं आहे पण यांना भगवे कपडे चालत नाहीत, असा हा सगळा प्रॉब्लेम आहे. मुद्दा असा आहे की या सगळ्या भानगडीमध्ये अमित शाह आणि योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस हे तरुण आहेत, त्यांची एक मॉडर्न प्रतिमा आहे, प्रशासक म्हणून त्यांची चांगली प्रतिमा संघवाल्यांनी किंवा भाजपवाल्यांनी केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये दोन दोनदा ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि त्यांचं जे काही कर्तृत्व आहे भाजपला पटणार असेल किंवा विरोधकांना नामोहरम करणार असेल ते संघाने बघितलेलं आहे. त्यामुळे भावी काळामध्ये 2029 नंतर जर मोदीनंतर कोण हा प्रश्न आला तर संघाच्या तर्फे देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुढे ढकललं जाईल असं म्हटलं जातंय, हे लक्षात घ्या. आज काही होणार नाही, 2029 पर्यंत मोदीच राहतील. अमित शाह विरुद्ध योगी आदित्यनाथ अशी स्पर्धा होईल का? स्पर्धा होऊ शकते, राजकारणात स्पर्धा होईल, पण संघाचा शब्द हा अंतिम राहील. अर्थात काहीच जर उपाय निघाला नाही तर 2029च्या पुढे सुद्धा मोदीच राहू शकतात. कुमार केतकर यांच्यासारख्या काही पत्रकारांचं असं म्हणणं आहे की मोदी आयुष्यभर पंतप्रधान राहतील, जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत पंतप्रधान राहतील, याविषयी काय शंका नाही आहे. आणि एक दिवस भारतामध्ये निवडणुकाही होणार नाहीत. त्याच्याशी मी काय तेवढं सहमत नाही आहे, निवडणुका होणार नाहीत. बोगस निवडणुका का होईना ते घेतील, रशियासारख्या, पुतीनसारख्या, पण पंतप्रधानपदी राहतील हे लक्षात घ्या. तेव्हा मुद्दा असा आहे की मोदी काही 75 वर्षाचे झाले म्हणून निवृत्त होत नाहीत, राजीनामा देत नाहीत. 2029 पर्यंत तरी ते पंतप्रधानपदी राहणार आहेत. तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया आणि त्यांना दीर्घायुष्य चिंतूया आणि हा कार्यक्रम आज इथे संपूया. नमस्कार. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. याचं कारण हे चॅनल विनामूल्य आहे आणि इथे अचूक विश्लेषण मिळतं. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ व्हायरल करा. या व्हिडिओवरच्या तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.